Ahmednagar यांना आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं जिल्ह्यामध्ये अवैध अग्निशस्त्रे आणि हत्यारे बाळगणाऱ्या इसमांचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. नमूद आदेशान्वये पोलीस निरीक्षक दिनेश आहेर हे Ahmednagar जिल्ह्यातील अवैध अग्निशस्त्र आणि हत्यारं बाळगणाऱ्या, Instagramवर फिल्मी स्टाईलनं हातात गावठी कट्टा घेऊन फिरणाऱ्या इसमास अटक करण्यात आली आहे.
या Instagram रील्सची तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे खात्री केली असता ही रील्स खरी असल्याचे निदर्शनास आल्यामुळे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील अंमलदार रवींद्र कर्डिले, ज्ञानेश्वर शिंदे, रणजित जाधव, रोहित मिसाळ, अतुल लोटके, देवेंद्र शेलार, संतोष खैरे, विजय ठोंबरे, प्रशांत राठोड यांचे पथक नेमून या इसमाचा शोध घेण्याच्या सूचना देऊन पथक रवाना केले. नमूद सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पथक या इसमाचा सोनई परिसरात शोध घेत असताना रील्स बनवणारा इसम घोडेगाव ते मिरी मार्गाने जाणाऱ्या रोडवर मांडे मोरगव्हाण शिवारात कानिफनाथ मंदिराजवळ त्याच्या साथीदारांसह गावठी कट्टा आणि जिवंत काडतूस विक्रीकरिता येणार असल्याची माहिती प्राप्त झाली. त्यानुसार पथकाने या ठिकाणी सापळा लावून मिलिंद जालिंदर मरकड आणि विधी संघर्ष बालक यांना ताब्यात घेतले आहे. आलेल्या इसमांची अंगझडती घेतली असता 30,000 रुपये किमतीचा गावठी बनावटीचा एक कट्टा, अग्निशस्त्र आणि 500 रुपये किमतीचे एक जिवंत काडतूस असा 30,500 रुपये किमतीचा मुद्देमाल आढळून आल्यामुळे त्यांच्या विरुद्ध सोनई पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांच्या सूचनेप्रमाणे अवैध शस्त्र बाळगणाऱ्या इसमांविरुद्ध कारवाई करण्यासंबंधी स्थानिक गुन्हे शाखेचे पथकांना सूचना देण्यात आलेल्या होत्या. त्याप्रमाणे माहिती घेत असताना एका Instagram अकाउंटवरती एक अल्पवयीन मुलगा हा आपल्या हातात पिस्टल घेऊन आणि आपला रील्स बनवताना दिसून आलेला होता. त्याप्रमाणे पथकाने त्या बालकाचा शोध घेतला असता त्याला आणि त्याचा साथीदार मिलिंद जालिंदर मरकड यांना मांडेगव्हाण शिवारात नेवासा तालुक्यामध्ये ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्याकडनं एक पिस्टल आणि एक जिवंत काडतूस असा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. पालकांना विनंती आहे की त्यांनी आपली मुलं ही काय करतात, कोणकोणत्या प्रकारचे रील्स बनवतात आणि कुठल्या मार्गाला जात आहेत याची पालकांनी सजगतेने चौकशी करून आणि मुलांवर लक्ष ठेवणं आवश्यक आहे.
NTV news Marathi, Ahmednagar.